नमस्ते मित्रांनो, तर हे बघा, आज मी आली आहे तिथे नर्सरीमध्ये रोप नेण्यासाठी. म्हणजे आज कोबी लावायचा दुसरा दिवस आहे, कारण की आता जी कोबी आहेत ना ती 2-3 दिवस त्याची लागण चालूच राहील, कारण की मग संध्याकाळच्या वेळेस 5च्या नंतर कोबी लावतो, त्याच्यामुळे मग 2-3 दिवस तरी ती लागली जाईल, कारण की कोबी जास्त आहे, चांगले 2 बिघे कोबी लावायचे आहेत त्याच्यामुळे. आणि हे बघा, इथे आता आम्ही आमच्याच गाडीमध्ये जे कोबीचं रोप आहेत ना ते घेऊन जात आहोत, कारण की भरपूर एका कॅरेटमध्ये भरपूर रोप बसतं. तर हे बघा, अशा पद्धतीनं आता हे रोप इथे घेऊन चाललो आहोत. आणि जी माणसे पण आहेत ना, माणसे पण शेतामध्ये येणार आहेत. तर हे बघा, मी आता इथे आली आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये येऊन गाडीमधल्या जितके पण कॅरेट आहेत ना तितके अशी खाली उतरवून ठेवायचे आहेत. आणि नंतर खाली उतरवून ठेवले की नंतर ते जेव्हा ते माणसे लावायला येतील ना तेव्हा त्यांच्या मागे जे ट्रे आहेत, जो रोपाचा ट्रे आहेत ना तो एक एक दोन दोन तीन तीन असे ट्रे त्यांच्या मागे ठेवत चालायचे, जेणेकरून ते पटपट लावत चालतील. आणि हे बघा, जे कॅरेट आहेत ना, कॅरेटमधले जे ट्रे आहेत रोपाचे मी ते खाली उतरवून घेत आहेत, कारण की पुन्हा ह्याच कॅरेटमध्ये रोप आणण्यासाठी जायचं आहे माझ्या मिस्टरांना आणि ते आता थोड्यासाठी मग जे तणनाशक आहे ते खाली शेतामध्ये फवारत आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा हे जे रिकामे कॅरेट आहेत ना, हे घेऊन जातील. आणि नंतर मग मी हे खाली टाकलेलं जे रोप आहेत ना, ह्याच्या छोट्याशा ट्रेमधलं, तर हे ट्रे एक एक उचलून मी जे माणसे आहेत लावणारे त्यांच्या मागे ठेवणार आहेत आणि नंतर मग ते व्यवस्थित लावतात. कारण की काय होतं ना, असे ट्रे जर आणलेत ना तर रोपाची जास्त म्हणजे जास्त विजगळ होत नाहीत आणि व्यवस्थित एक एक काडी त्या ट्रेमधून काढून ते व्यवस्थित लावतात. आणि मग नर्सरीचं रोप कसं असतं, खूपच छान असतं आणि त्या रोपाच्या खाली असं म्हणजे कोकोपीट वगैरे त्याचं मिश्रण असतात ना, तर त्यांनी पटकन रोप असं जिवंत होतं. तर हे बघा, कारण की घरच्या रोपांना इतक्या जास्त मुळ्या नसतात आणि हे नर्सरीमधलं जे रोप आहेत ना, त्याला खूपच साऱ्या प्रमाणात मुळ्या असतात आणि ते पटकन जिवंत होतं पाणी म्हणजे लावून दिल्याच्या नंतर पाणी भरल्यावर. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी सगळे जे कॅरेट आहेत ना ते खाली करून घेत आहेत आणि नंतर हे कॅरेट पुन्हा गाडीमध्ये ठेवणार आहेत. मग पुन्हा हे माझे मिस्टर रोप आणायला जातील, तोपर्यंत मी इथे थांबणार आहेत. आणि नंतर मग तुम्हाला माहीतच असेल की एक 6 वाजले की पुन्हा घरी जाऊन गायींचे दूध वगैरे पण काढायचे आहेत.
मग अंधार पडेल, मग तुम्ही काय ऐकत आहे ते.
थोडं कमी सांगितलं.
मग जाम काय आता?
पावरा लांब लांब घ्या. अहो, तुमचं काम उरकलं पाहिजे ना मग. 4-5 दिवस. फक्त एकासारखं दोरीमध्ये लावा, रेषेमध्ये.
नको जाऊ ना, थांब ना, नाही तर मला पण नाही.
पवड लावून धरलं. काय रे, नाही निघणार आवरा. काढ उडवून. त्या लोकांचा काढ, त्या लोकांचा काढ.
कोणच्या?
पाणी भरतोय ना आपला. त्या आजी, हा त्या आजी दोरीमध्ये लावा एक तनी मध्ये काय तिकडे होते सापा झाड.
काजळ वाहून गेलो मी खास. मला जास्त
आणि आता हे बघा, मी सर्व जे रोप आहेत ना ते रोप त्यांच्या मागे ठेवून दिलेले आहेत आणि जे रिकामे झालेले ट्रे पण आहेत ना ते उचलून पण मी बाहेर आणले आहेत. आणि हे बघा, मी इथे पाईप पकडून उभी आहेत, कारण की म्हणजे आमच्या शेजारचे जे आहेत ना त्यांना त्यांच्या कोबीला फवारा मारायचा आहे. त्यासाठी ट्रॅक्टरची जी म्हणजे ट्रॅक्टरचा जो पिस्टन आहे, जी टाकी आहे ती टाकी इथे आमच्या पाईपाद्वारे ते भरत होते. तर मग त्याच्यामुळे मी इथे पाईप धरून ठेवला आहे, कारण की मग पाईप वगैरे तिथून निघून यायला नको याच्यामुळे. आणि समोर तुम्ही आता तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळाने, ते समोर टाकी त्यांची जी आहे ट्रॅक्टरची ती भरून घेत आहेत, कारण की त्यांचा म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे, लाईट नाही असं काहीतरी असेल बहुतेक, तर मग त्याच्यामुळे टाकी भरत आहेत. आणि हो, मला असं वाटतं की आपण शेती करत आहोत आणि आजूबाजूचे शेत आहेत ना, तर प्रत्येक आजूबाजूच्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, कारण की कोणी कधी आपल्या पण कामी पडेल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाला मदत करणं अगदी चांगली गोष्ट आहे. आणि कारण की काय आहे, तर एक माणसाने एक असं ठरवायचं की आपण कधी कोणाच्या कामी पडो. हे बघा, रात्रीचे वाजलेले आहेत 10 ते 10:30 आणि आम्ही आहोत इथे शेतामध्ये, म्हणजे कोबी लावत होतो. आणि जे कोबी लावणारे आहेत ना ते 8 साडेआठला इथून गेले होते, पण मग पाणी भरायचं पण बाकी होतं, त्याच्यामुळे आम्ही इथे पाणी भरलं. आणि बाहेर इतका अंधार आहेत ना, काहीच दिसत नाहीत, म्हणून मी तुमच्याशी मोबाईलचं टॉर्च लावून बोलत आहेत. तुम्ही तुम्हाला दिसत आहेत की नाही <laughs> माहीत नाही आहेत, व्हिडिओ इतका चांगला येत नाही आहेत, पण तरी पण तुमच्याशी बोलत आहेत मी. आणि हे बघा आता मस्त कोबी लावून, म्हणजे अजून पण उद्या लावायची आहेत. काल पण लावली होती, आज पण चालू होतं लावायचं काम, कारण की जे कोकणी आहेत ना लावणारे ते 5च्या नंतर इथे लावायला येतात कोबी. त्याच्यामुळे 1-2 तासामध्ये इतकी लावून होत नाही, तरी पण 4-5 हजार म्हणजे सॉरी 6-7 हजार काड्या त्या लावतात. तर आता अर्ध्याला वर कोबी लावून झाली आहेत आणि उद्या पण लावायचे आहेत. उद्या पण 5 वाजताच येतील, कारण की आता खूपच दिवसभर ऊन आहे. संध्याकाळची जर लावली आहेत ना मग ती व्यवस्थित अशी जी जगवते कोबी, कारण की झाडं खूपच नाजूक असतात आणि ऊन पण भरपूर आहेत. दुपारचं खूपच कडक ऊन असतं. आणि हे बघा आता मस्त इथे ड्रीप. काय रे आयुष, थांब आली थांब. आणि हे बघा आता इथे मस्त कोबीवर ड्रीप चालू करून दिली आहेत आणि परत ड्रीपनी भरलं की नाही हे बघण्यासाठी आम्ही परत आता संध्याकाळी 2-3 वाजता परत एक चक्कर होणार आहेत आमचा इकडे. तर टाईम जर भेटला तर बोलू, कारण की तुम्हाला माहीतच असेल की आमच्या इकडे वाघ आहेत, वाघाची पण भीती आहेत. पण मग आता शेतकऱ्याचं कसं असतं, जर कोणाला घाबरलं तर काही खरं नाही आहेत. त्याच्यापेक्षा न घाबरता इथे शेतामध्ये यावंच लागतं. आणि इथे आमच्या शेजारी पण म्हणजे कोबीला पाणी भरत आहेत, कोणी फ्लावरला पाणी भरत आहेत. इथे आजूबाजूला कोकणी पण राहतात, त्याच्यामुळे इतकं काही वाटत नाही आहेत, पण वाघ पण आहेत. आता सध्या तर नाही इतकं म्हणजे कोणी बोललं वाघ, पण मग आहे तिकडे वाघ दिसतात सगळ्यांना, पण अद्याप आम्हाला दिसलेला नाही आहेत. तर ठीक आहे, चला आता आम्ही चाललो आहोत घरी. आणि इथे ड्रिपनी पाणी सोडलेलं आहे आणि उद्या पुन्हा लावायचे आहेत. आणि 3-3:30 वाजता मी इथं परत येणार आहेत. काय म्हणत्या? हा, काय करू? हा हा. आता मी चालले आहेत घरी आणि तुम्हाला सांगू का, इतकं गरम होतं, इतकं गरम होत आहेत ना, आणि तोंड धुतलं किंवा घाम जर पुसला ना तर अक्षरशः डोक्याची टिकली पण पडून गेलेली आहे. शेतामध्ये कामात काय होतं समजतच नाहीत, कारण की खूपच मग दमल्यासारखं होतं आणि सारख्या ड्रिपच्या नळ्या चेक करायच्या किंवा मग म्हणजे आता आम्ही पाणी ड्रिप चालू करून घरी चाललोच होतो, पण मग तेवढ्यात लगेच थोडंसं प्रेशर जास्त झाल्यामुळे की काय ड्रिपची नळी लीक झाली. म्हणजे ती पहिल्यापासून लीक होती का नंतर लीक झाली हे माहीत नाही, पण मग ती लीक झालेली होती. तर मग परत पुन्हा तिथे दुसरी नळी टाकली आणि ती नळी काढून घेतली. त्याच्यामुळे त्याच्यामध्येच चांगला आमचा अर्धा तास गेला. आणि आता हे बघा फायनली गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि तुम्ही इथे बघू शकता गाडीमध्ये आहेत जाळ्या, म्हणजे ज्या रिकामे जे कॅरेट आहेत ना ते कॅरेट आम्ही घरी घेऊन चाललो आहोत, कारण की ह्याच कॅरेटमध्ये पुन्हा उद्या रोप आणायचं आहेत आणि उद्या पुन्हा लावायचं आहेत. तर हे बघा, आणि त्या बायकांचं कसं काही काही जे आहेत ना त्यांनी खूपच एका दोरीत मस्त कोबी लावली आहेत. पण मग काही काही ज्या ज्या म्हाताऱ्या होत्यात ना आजी, त्यांनी अक्षरशः अशा सापासारखे इकडं तिकडं वाकड्या तिकडं कोबी लावून दिली आहेत. पण मग आता काय करणार आहेत, कारण की माणसांना काही बोला म्हणजे काही बोलण्याचा धर्मच नाही आहेत, कारण की माणसं भेटत नाही आणि इतक्या उन्हामध्ये पण माणसं भेटत नाही. आणि ते कोकणी आहेत, ते काय करतात दिवसभर त्यांचा 5 वाजेपर्यंत रोज पूर्ण करतात आणि 5च्या नंतर आमच्या इथे कोबी लावायला येतात. कारण की दिवसभर कोबी लावणं खूपच म्हणजे तुम्हाला माहीत आहे किती ऊन आहे, तेवढ्या उन्हामध्ये दिवसभर जर कोबी लावली तर कोबीचं झाड जे आहेत ना ते 100% मरून जाणार आहेत. आणि इतक्या महागाचं रोप घेतलेलं आहेत आणि मग नंतर ते जळून जातं उन्हामुळे. तर त्याच्यामुळे मग संध्याकाळच्या वेळेसच आम्ही कोबी लावतो आणि संध्याकाळच्या वेळेस कोबी लावून मस्तपैकी भरून देतो. आणि भरून दिल्यावर मग ती इतकी मस्त मस्त असं जीव धरतेत ना, अगदी मस्त. कालचे पण जे लावलेली होती कोबी ना त्यांनी पण अगदी मस्त ते झाडं एकदम उभे ताठ राहिले आहेत. आणि हे बघा आता आम्ही इथे फायनली घरी चाललो आहोत. थोड्या वेळाने परत 2-3 वाजता येणार आहोत पाणी बघण्यासाठी. हा ना राहून चला मग टाईम झालाय. आणि आता आम्ही इथे फायनली घरी चाललो आहोत.